पोलादपूर येथील श्री शिवकृष्णा चॅरिटेबल ट्रस्ट संचलित श्री शंकरराव गोपाळराव महाडिक इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे उपाध्यक्ष श्री बाबूराव महाडिक यांच्या हस्ते आज ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी संस्थेचे संस्थापक श्री शंकरराव महाडिक, अध्यक्ष मंगलाताई महाडिक, मनोज महाडिक, परशुराम दरेकर, डॉक्टर अनिल काकड, राजेश डांगे, सर्व महिला पालकवर्ग, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत, ध्वजगीत, देशभक्तीपर गीतं, राज्यगीतं तसंच निपुण भारत प्रतिज्ञा घेण्यात आली. शालेय स्तरावर वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धांचं आयोजनही यावेळी करण्यात आलं. यामध्ये पोस्टर, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, शालेय परिसर स्वच्छता अशा विविध प्रकारच्या स्पर्धा घेण्यात आल्या. बक्षीस वितरणही यावेळीच करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका प्रतिभा उत्तेकर, सर्व शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मेहनत घेतली.